तिला ती स्वतःला आवडायला लागलीय. तिचं काय, ती मनाला येईल तसं वागते. हो, वागते. कारण ती तिच्या मनाचा विचार करायला लागलीय. लोकांचं बोलणं मनाला लावून घेता घेता स्वतःचा तिरस्कार करण्यात खूप वेळ वाया घालवलाय तिने. ते म्हणतात ना, आजकाल जरा जास्तच उडायला लागलीय. कारण तिला ती स्वतः आवडायला लागलीय. स्वतःची काळजी ही जरा जास्तच घेते आता. तिलाच ती जरा समजून घेते. स्वतःचं एक वेगळं जग निर्माण केलंय तिने, जिथे ती तिची स्वप्नं मोकळेपणाने पाहते. स्वतःवर प्रेम करायला लागलीय. तेव्हापासून स्वतःला सावरायला शिकलीय. माहीत नाही का, पण तिला ती स्वतःला आवडायला लागलीय. सगळे दरवाजे बंद झाले. कोठे जावं, काय करावं, काहीच मार्ग सापडत नाहीत. सगळं मनाविरुद्ध होतंय. अशावेळी शांत बसावं. एक मोठा श्वास घ्यावा आणि डोळे बंद फक्त स्वामी म्हणावं. स्वामी म्हणतात, जेव्हा सगळे दरवाजे बंद होतात आणि सगळीकडे फक्त अंधार दिसतो, तेव्हा तीच खरी वेळ असते काहीतरी नवीन सुरू होण्याची. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी परिस्थिती येते, जिथे काय करावे काहीच कळत नाही. पण हीच ती वेळ असते जिथून आपली नवीन आपली नवीन सुरुवात होणार असते. फक्त स्वामींचे स्मरण करून संयम आणि विश्वास ठेवावा. स्वामी नक्कीच मार्ग दाखवतात.